हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना हे आमचं मोड बघा इथं काय करायला लागले. टोमॅटो आम्ही स्विगीवरून ऑर्डर केली, स्विगी आणि फ्लिपकार्टवरून. तर दोन्हीवरून पण सामान आले, कारण आमच्या मिस्टरांना खायची होती आज भेळ, त्याच्यामुळं. तर इकडं चालू आहे सगळी तयारी. बघा हे पसारा तर कसा टाकून दिलाय एवढा मोठा, इथून तिथून ह्या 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 पुरीनं ह्या पुरीनं टाकून दिलाय सगळा पसारा, आहे का नाही? कुणी टाकलंय कुणी टाकलंय ते सगळं? आपण ते
मौल्या मौल्या टमाटर घेऊन कुठे चालला असतो ला मौल्या हिकलय.
जास्त झालं. तुमट दे तुमट, जा बाहेरून कांदा घेऊन या. माही
आम्ही आता स्लायसर मध्ये करणार आहोत ह्याला कट.
ए बाहेरचा कांदा घेऊन ये जा. ए पुरी जा की कांदा घेऊन ये जा, नाही तेव्हा पळती बाहेर.
हम्म बसले धर.
काय मी करू का?
हम्म बसलं नाही ती.
बसलं नाही. थांब, मधी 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 मधीच करत आहे.
आता टाकले आम्ही कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलंय. आणि हे आणलंय फरसण आम्ही हल्दीरामचं. चिंचाचं पाणी वर करायला ठेवलंय.
काय मिस्टर, त्याला ते हे होतं ओपन करायचं, हे चिटकवलेलं
काय तेच केलं.
वरचं पॅक होतं का?
हम्म
बास बास बास, गोड ही फरसन, बास झालं मिस्टर. असू द्या, राहू द्या राहू द्या, मोडं खातंय माझं. मग काय
आम्ही नाही खाऊ का?
पिल्लू माझं खातंय. मोड्या तुझी शेव टाकू का? आम्ही काजू बदाम आम्ही काजू बदाम खातो, तू टोमॅटो खा. तर आमची इथं भेळ आता तयार झालेली आहे. ही भेळ कशी झाली हे सगळं क्रेडिट आता नवऱ्याला जात आहे माझ्या.
धर हा कर.
राहू द्या, नको तिला, तिनं भरपूर खाल्लंय आता. काय काय आंबा खाल्लाय, बिस्किट खाल्लंय, दूध चपाती खाल्ली, कांदा खातो कच्चा.
मस्त खा.
काय माहित आता कसली झाली. छान झाली, खरंच छान झाली. मग मस्त मस्त कर बरं, मस्त मस्त.